म्हणजे आयता तोरला.
नको मला. दे पंधराशे रुपये.
भांडणा भांडणा करू नका. आयला बंधारावरून भांडणं चालू आहे त्यांची उलट.
ती बोलते तुला तोडून आणला, आयता साफ करून आणला.
जाऊ दे, किती आई आई असते, भांडाचा नसतं उलट बार बार.
पोर ती पोर असते, पोर आईने पोरीसाठी मला जरा आयता आणला. मी काय आयता काय खाते काय?
मग आयताच खाते तू. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता जस्ट उठलोय, फ्रेश वगैरे झालोय आता. तर मित्रांनो, लवकर जा, आपले सदोतीस हजार सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत. तर जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला कोणी विसरू नका. तर गाईज, आई आलेली आहे गावावरून.
ए, आई आली, आई आली, आई आली, आई आली.
किती आई आली, किती आई आली, आई आली. आईने वाटते पका खायला आणलं वाटते.
काय काय आणलंय?
अरे बाबा, कसलं काय पाऊस लय आहे तिकडे,
तायवान, चिंबोऱ्या,
आ काय आणलंय
पाऊस आहे. हे काय काय सुकी मच्छी, चायवान,
बघ, काय आणलं किती. थांब जरा, इथून जरा कॅमेरा हे करतो मी, थांबा. तर गाईस, तुम्ही बघू शकता आईने काय काय आणलं.
माझा आवडीचा तायवान.
आई आई काय काय आणले तुम्ही?
कोलूची भाजी,
आणि
वा, आई बर,
चायवान,
आणि
आईने मजबूत आणलाय.
मोठे सुकी मच्छी,
बाबा बाबा, जाम आणलं मग.
कोलूची भाजी, गावाकडच्या भाज्या.
इथे दाखव जरा, भाज्या दाखव जरा. हा गाईस, काय काय आणले? कोलूची भाजी.
हे काय
<laughs>
काय
हे चिंबूर आहेत ना?
आई चिंबोरे आणले, मोठे आणले.
चायवाल याला याला काय बोलतात बोल या.
चायवाल, कोलू.
हे मोठे आहे ग.
हा गाईस, आईने मोठे आणलं ते मोठे.
आणि
आईला आईला माहीतच नाही की आम्ही काल मोठे पकडायला गेलतो ना.
अगं बाई, चायवर पण आणले.
आईने शंभर रुपयाचे मोठे आणले. आई, आम्ही एक गोण भरून मोठे आणलं ते.
बाई, आई आई कितीला जुडी गावाला एक?
ए आई,
तीस रुपयाला आहे.
तीस रुपयाला एक जुडी.
नाही, तीसच्या दोन.
आई, ए आम्ही मोठे आणलं एक गोणी भरून.
मंदार आणले.
आई कुठून आणला बंधार? हे बघा गाईस, आईने आईने सरळ गावावरून बंधार पण आणलंय.
मांदेली वा, हे मांदेली ना गावाला मस्त असते तिकडे नाही.
बघा काय काय आणलं बघा, मांदेली लय काय काय आणलंय.
घराची चावी आहे. चला
इथे तुला पण आणले का?
मी पैसे दिलेले पंधराशे रुपये.
हा का?
किती आणलं का?
आई ऐक तर, आई अरे यार, काल मोठे आणलं आम्ही
मी नाही जास्त आणलं, सहा
बघ मस्त आहे, सुकली कडक कडक आहे.
एक गोणी भरून. आणि आईने पण शंभर रुपये मोठे आणलं उलट, म्हणजे आईचे शंभर रुपये वाया गेले.
बाबू पा
हा आई,
मी आणलंच नसतं बाई. मी बोललो नेऊ अक्षय बोलायला आणायचं आणायचं नाही.
बाबाने बघ ना काय आणले तुला. किंडर किंडर आणले.
अगं आम्ही आणलं का? ए कधी भाजी बनणार याची?
कसली
त्याची भाजी कधी बनवायची आज?
हे ना चायवर उद्या गुरुवारी. आज आपला चिकन मटन आहे. हे मांदेली तुमची, ही माझी, ही जावला, ही मोठी सुकट.
काय चिकन मटन खाऊन कंटाळलो रोजचा. बाबा बा, लय काय काय आणलंय काही.
वाघते पण तोडून आणलं काय?
सरळ गावचा बंधार बघा.
वागत्या
बाकी शॉपिंग केली आईने वाटते मुरबाडला.
बोंबील बघ कसं बोंबील गावाला इकडं ना नुसतं ओलसर असते ना हो.
आहे.
गावाकडं भारी.
चोरून मिरून आणला उलटा तुला मी आयता तिचा तिचा पंधराशे रुपयाचा
किती रुपयाचा आईता?
आई माहिती मला अशी बोलते का आयता
म्हणजे आयता तोरला.
नको मला. दे पंधराशे रुपये.
भांडणा भांडणा करू नका. आयला बंधारावरून भांडणं चालू आहे त्यांची उलट.
ती बोलते तुला तोडून आणला, आयता साफ करून आणला.
जाऊ दे, किती आई आई असते, भांडाचा नसतं उलट बार बार.
पोर ती पोर असते, पोर आईने पोरीसाठी मला जरा आयता आणला. मी काय आयता काय खाते काय?
मग आयता खाते तू.
आक्या कुक्या नाही घे मांडेला
तू की
नाही.
बघू बंदर खा ठेव गेला.
बघ तू आणते ते या बंदराला वास तरी येते का बघ.
वास नाही का त्याला सेंट मारले का?
म्हणजे काही ही लोक आणतात ना, वास नाही, वास येतो बघ कसं आहे.
म्हणजे खरंच ना इकडचं लय बेकार काला काला आहे ना, किती मस्त आहे.
पडे पडे उठ, पडे उठ,
थोडा माग पण चांगला
आई ते मोठे वतून ठेव नाही मी ते मेलेले का जिवंत आहे.
आई आली. आई बघू ग, आई बघू मोठे कसे. खुल ना,
चावला बिवला तर
हे बाबा पाला पडली उठ परत धावतील बापाला.
चावू दिला काय नाही होत.
तुम्ही मातीत मागलेलं आणलं.
उचलले दोन टोप
मग काय आला
माझी परी.
झाले.
म्हणजे धुवायला लागतील ते. आई ते पकडलात आम्ही तुम्ही.
आईने मस्त आणले स्वच्छ बघू दे.
हो किती मोठी आ आई आईने बघा, आईचे शंभर रुपये वाया गेले.
वा आईने आणलेले चांगले आहेत. कितीच आहे? आई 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 सोडशील.
आई आई पकड, आई घे घे घे, सोड आई सोड, आई सोड, अंग सोड सोड.
आई,
ते परी रडली, परी
नाही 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 बघ
मीच घाबरते.
घाबरली, परी घाबरली.
हिरा बघ पिशी पकडून ठेवली बघ.
बघ आई किती, आई किती अंगोटा बघ घाबरले बघा, मोठ्याना घाबरले बघ.
नको, मीच घाबरते.
बाई आमची आई डेंजर आहे एकदम, फुल गावठाण आहे एकदम आई आमची. काय आई, आई ना घाबरत कोणला. आई दाखवायला पकडू बघ आणि धरू दे आईला.
बरोबर आई.
आई खतरनाक हा बघ घाबरले घाबरले घाबरले.
नको बघ पकडला. अरे बापरे,
अरे बापरे अरे बापरे,
आई पातेल्यात ओतून ठेव ना, घाण मरतील तो.
चालेल आई खतरनाक आहे.
आजच का उद्या वट पौर्णिमा आहे तुला उद्या?
उद्या वट पौर्णिमा आहे.
परवा परवा उद्या गुरुवार आहे माझा, परवा वट पौर्णिमा.
हा परवा परवा. हा हे बघ किती भारी आणलं.
हम्म, नवऱ्यासाठी वट पौर्णिमा ही मजा आहे.
त्याचं नवरा सज्जन मी मिळावा मस्त पोते असू दे छोटे असू दे.
अरे बापरे, आता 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 आता
काय ये निघला निघला निघला, बरे बरे
परी बघ तोंड बघ ना.
भाऊचा बोलतो नाही बोलतो आपण
निघला, आला आला मुठा मुठा. चल चला काही बघू ही भाजी आता कधी बनवायची. आता आई तर घेऊन आले,
आई मला नाही बनवता येत हा का त्या चिंबोऱ्या खंबऱ्या.
आमच्या आईला इथं बनवतो.
आई बा आता मी फुकट गीताला काय येतं.
घे
आई किती रुपये आणला सगळा?
इथं पंधराशे रुपये,
आई कसा किलो आहे?
आठशे रुपये सगळा,
आठशे सगळा.
बा मजा आहे मग.
आठशे सहाशे आठ
हम्म, मजा कसा महाग आहे.
आठशे सहाशे.
आठशे
बर काय पण
या
रुपये किलो.
नशीब भेटत आहे.
भारी ना, अशा भाज्या कधीच भेटणार नाही त्या.
आई जुड्या बघ आपल्या मोजून घे.
हा का विकायला बसले का आज? ओ आंटी कितने दिया?
सायवा आई जाव, आई जाऊ कोलशेवाडीमध्ये पन्नास रुपयाला एक जुडी.
ओ आंटी कितने का दिया?
हे सिटी
आई विकायला बसते का तू?
हो
हा
सिटी मध्ये लोकांना माहित पण नाही.
आपल्याला नाही जमत त्या,
कला बघ ना,
त्यांना आलूची पानं ना कंटुली माहिती.
तेच रानात जायला लागेल तेव्हा करा.
तुला कोण दिलं मी आणून?
मी या ना या केला
मी तीस रुपयाला एक जुडी आणले म्हणजे कितीच त्या दोनशे तीनशे तीसशे दोन म्हणजे किती झाले?
म्हणजे नाही तीसशे दोन. आता तुला अर्धा द्यायला लागेल म्हणा अर्धा.
<laughs>
वा वाटणार आता.
याला राहिला ना त्या दिवशी,
हो ना, मला दिलाच नाही खाला.
आई मला त्याची दोनच जुड्या मी आणलेल्या गावावरून.
याला राहिला ना. ही भाजी कोलबीची.
हो
कोण
आता काय काय खायचं तरी मोठे
आता काय सगळा खायचा, एकसाथ करून टाकू सगळा.
शाहूला कुठे? आई शाहूला
शावला शंभरला तीन चार जुऱ्या होत्या.
मग आणायचा ना काही,
आता वालवाचा कुठं
म्हणजे वाल सुकवायला लागेल ना त्या. ऊन ऊन कुठे, ऊन कुठे?
मग टाकू ना वॉशिंग मशीन मध्ये सुकवायला. वॉशिंग मशीन आहे ना.
आई मग कापून गॅसच्या खाली ठेवलं असतं ना पण शेगडीखाली पण वास येते ना.
हा ना
आणू तरी काय काय माझी अक्कर झाली.
याला नाही यायचं ना बेमट्याला.
हा ना, तू जायचं ना का सगुने काय बसले घरामध्ये टीव्ही बघत आता ते.
ए या या बाप्याला घेऊन जायचं ना.
गाडी दिली असती तिने, आपण अख्खी गाडी भरून आणली असती.
हा ना, हिला बोललो चल तुला मी थांब जाऊ थांब, आपण जाऊ थांब
खरंच
शावला बिवला
जरा थांब, शनिवार परत थांब मग जाऊ.
माया तुला शावला आवडतात ना?
काय याला त्याने आवडत, त्याला गावठी कोंबडा नाही, चायवाला आवडतो मला.
मायाला आवडत शावला. मायाच्याच करताना आणला तीन
म्हणजे आई मायासाठी आणलं मग आमच्यासाठी नाही.
तो मुठे खाऊ शकत नाही.
बोलते मायासाठी आणलं मग आम्हाला.
माया मुठे खाणार नाही, परत खाल्ला तर खाल्ला रसा.
ए चक्क मायासाठी माया घे तोंडात टाक, तुझ्यासाठी आणलंय.
सुकी मच्छी खाईन.
असतो खुशी वाटते, खुश आहे.
गीता इथं तुला सुक्या मच्छीला किती गेलं असतं माहिती का? एवढी आणि तर लेसन रिगी रिगी.
गौऱ्या आईने शंभर रुपयाचं आणलं ते.
काय आहे तेच आहे ते काय हे बघ.
हा घे ना, वो काढ ना, एक बाहेर काढ, एक बाहेर काढ.
नको मी आईने आणलेलं काय तुम्ही नको. तुम्ही कुठं चिखलातून आणलं काय नाही, गटारीतून,
मग चिखला तर पाणी टाकलं सापच होतील ते.
हा ना काढ रे, घाबरला का?
ती गटारीतून आणलं तुम्ही. हे हे सोडशील इकडे.
काय तेवढेच तर आहे ते पण.
आला, आई पण घेऊन आली.
तेच त्याला
मला काय
आम्ही पण.
आई बोलते शंभर रुपये वाया गेले बोलतो माझे.
चालवला चालवला.
तो परिचय मायाच्या अंगावर सोड.
<laughs>
मोठे बघ असे.
मोठे ना रशी बांधायचा ना गौरव खेळायला काय आता.
गौरव पण नाही घाबरत आहे का?
हो
हा हा
ए गौरूच्या बोटाला काय
गौरा बारीक पोरगा.
आता पहिले मी धागा बांधायचो.
हे बघ, हे तोडाचे दोन पुढचे
ते पण ते गौरूच्या बोटाला काय लागलंय?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
गौरव गौरव नको,
पुढचे दोन तोड.
तेच खेकडाच चालू आहे
हे
गौरव परी
काय?
थांब, येईल इकडे येईल.
घाबरते.
हे काय इथे खेकडा चाललंय काल.
गौरव नको गौरव, गौरव परी घाबरते.
काल खेकडा झाला गौराचा.
गौरव नको.
देवारीच्या अंगावर.
दे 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 दे
ए गौऱ्या गौऱ्या द्या नको गौऱ्या, ए गौऱ्या गौऱ्या नको.
हे रडले ना ग.
दे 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 खेकडा दे, घे घे दे दे खेकडा दे घे.
आई आई नको नाही मी पण घाबरते.
हा हा येशील मस्ती करशील, करशील मस्ती करशील, करशील
नको
जयवान.
सगुने मस्ती करशील.
उपास असतो.
हे बघ कसा.
उपवास आहे, गुरुवार आहे उद्या.
गौऱ्या उपास आहे.
उद्या गुरुवार आहे, मी खाणार नाही.
थांब बाबाचा सिगरेट.
ये वाटलं ये आपली आम्हाला
बाबाचा सिगरेट ए दुसरं निघाला बाहेर
बाबाच्या सिगरेट पकड.
नाही नाही.
पागल.
आई आई आईचा आईचा कान धराचा.
हे धरला का गौऱ्या?
इथं फ्रीज मध्ये नेऊन ठेव.
परीच्या गाडीवर.
नको ना रे आमच्या गाडीवर.
घरटे घरटे परत गाडी ठेव.
गाडाला गाडाला गाडाला
परी पकडा आला.
ए कपाटाखाली कुठं गेला का आता?
रात्रीचं आवाज.
मग काय नाही भाऊ, वांदे
शोपीसला ठेवू काय वर?
रात्री गाडाला नको ना गौरे, मलाच भीती
घरा परी परीला.
पकड.
आणि ते तोड ना गौरी आणि सोड खाली.
वाटते, नको ना.
हे ना जाऊ दे जाऊ दे.
तो.
गीता, लवकर होत्यात हा.
अरे बाय बाय. फिरू दे त्याला, थांब थोडा.
मी रात्री गौरव झोपलं, गौरवच्या अंगावर टाकलं
फिरू दे थोडा.
काय रे गौरावर बारीक पण लय खेळायचा असं बारीक पोराने.
खेळतो.
असा धागा बांधतो
खेळत ना धागा बांधायचा.
ये इथं झालं, इथं झालं.
या का?
ए गण्या घे घे.
अरे नको ना, गुरुवारी उद्या नको ना.
अरे गुरुवारी त्याला काय तो मग जेव्हा तो तोडताना मग खेकडे त्याच्या जात असेल तेव्हा.
झाडावर असतो तो लटकलेला, झाडावर नाही खेकडा जात.
गौऱ्या तुझा काय गौरा असा अवतार झाले देशी
हा हा ना.
गौरव
दारवानी.
इकडे आता भिजून आला ना काय? ह्यो पण बाहेर पकडतो तो.
काय रे दार आलो आलो.
डेंजर आहे ना.
ए, दूर जा,
आई बघा, आई बघा.
अरे इकडे तैली तरी सुटले. आता इकडे तरच नाही, तैली सुटले.
अरे बाबा गौरा पकड जायला थैली.
हे जाते ना का?
ए हे काय मोठे आहेत?
याला काही नांदे
हे काय मोठे आहेत आई तुझे?
चिंडुकली चिंडुकली
खांगोडा उदे
हे काय?
एवढचा.
हे काय आई?
ए, तो असं टाकला असेल तिने.
खांगोडा.
ए दादा नको काढू रे, नको काढू रे गौऱ्या.
हे परी.
मला भीती वाटते, नको रे.
एवढं पण हे नाही.
गाईस तर मस्त बाहेर बघा पाऊस चालू आहे आणि मी इथं मुठ्या आणि भात खातोय. मस्त पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामध्ये मुठ्या खातोय, एक नंबर. तर चला पटापट आता खाऊन घेतो मस्तपैकी. तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. आणि मित्रांनो उद्या आपला मुठ्यांचा ब्लॉग येणार आहे, आपण मुठे बनवणार आहे, तर त्याचा ब्लॉग येणार आहे, तर तो बघायला पण विसरू नका. तर पटापट सबस्क्राईब करून घ्या आणि जे लाईक नसेल केले तर त्यांनी लाईक करून घ्या. Bye bye.